महाराष्ट्राच्या राजकारणात सद्यस्थितीमध्ये दोन नेत्यांचे नामकरण सोहळे झाले. एकतर संजय राऊताचं आडनाव खोटारडे न्यायदेवतेनं सिद्ध केलं, कारण त्यांचं आडनाव आता राऊत नाही तर खोटारडे. दुसरं असं आहे की संजय राऊतांनी आज सामनामध्ये देवेंद्रजी फडणवीसांना सिंघम उपमा दिली. हे खरंच आहे की खोटारडे असलेले संजय आज खरं बोलले, फडणवीसाला ते सिंघम म्हणाले. याचा अर्थच असा आहे की या राज्याचा गृहमंत्री सिंघम आहे, म्हणूनच अक्षय शिंदे सारख्याचं एन्काउंटर झालंय पोलिसांनी केलेलं आहे. आणि महिलांच्या मुलींच्या वरले अत्याचार आम्ही सहन करणार नाहीत, आम्ही महिलांना न्याय मिळवून देऊ, हे सिंघम गृहमंत्र्यानं सिद्ध केलंय. आणि म्हणून खऱ्या अर्थाने आज सिंघम या नावावरच अग्रलेख सामनानं लिहिला असला तरी सिंघमची किमया, सिंघमची जादू आणि सिंघमचं राजकारण, सिंघमचा हबाडा मातोश्रीलाही माहिती आणि सिल्वर बंगल्यालाही माहिती, म्हणून फडणवीस साहेब सिंघमच.